आपल्या मुलीला काही तिच्या गावाकडून काही त्रास होता का? नवऱ्याचा किंवा सासऱ्याचा?
नवऱ्याचा बी होता, नंदाचा आणि सासऱ्याचा, आणि त्यांचा एक पार्टनर आहे त्याचा.
पार्टनर कोण आहे?
काचगुंडी.
हं. आपल्याला ह्याच्या आधी त्या मुलीनं काही कल्पना दिली होती का?
हो, दिलती कल्पना.
किती दिवसापूर्वी?
त्यांचं काहीतरी कुटाणा होता. तर म्हणले बाप्पा असं असं आहे, असू दे म्हणलं बाई, त्यांचं त्यांचं काही असू दे, आपलं आपलं भागून जाईन. तिला पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळं हिचा काटा काढलाय.
हं. काही आल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर पोलीसवाल्यांनी काय आपल्यासोबत चौकशी किंवा पाहणी काही केली आहे का?
काहीच केली नाही.
ज्यांच्यावर आपला आरोप आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत का नाही?
नाही घेतलाच नाही गुन्हा, तर काय गुन्हा दाखल करणार?
आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलतात का?
गेलतात, गाडी घेऊन गेलतात आम्ही, तर गुन्हा घेतला नाही त्यांना.
त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय आपल्याला शब्द दिला?
तिथं जा म्हणले स्पॉटला, पुन्हा बघू गुन्ह्याला, बर्दापूर पोलीस स्टेशनला
कुठल्या ठिकाणी? ही घटना कोण्या गावात घडली?
गित्त्यामध्ये.
आपण पाहत आहात की अंबाजोगाईच्या जवळ जे गित्ता गाव,
आणि तिच्या नंदापाशी मी आणि तिनं 4 लाख रुपये दिले सर ह्याच्या अगोदर दीपोळीला,
कोणाला दिले 4 लाख?
तिच्या नंदाला,
तुमच्या मुलीने तिच्या नंदाला 4 लाख रुपये.
मुलीनं आणि मी स्वतः दोघांना, तिच्या धंद्यासाठी, त्या काचगुंड्याच्या आणि त्यांच्या.
धंदा त्यांचा काय होता?
चष्म्याचं दुकान आहे, नेत्रेस म्हणून दुकान आहे इथं ह्याचं नेत्रम शिवाजी चौकात.
नेत्रम नेत्रम शिवाजी चौकात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.